एक क्षण विचार करा. 20-25 वर्ष झाली तुम्ही रोज शाळेत जाता, मुलांना शिकवता आणि मग एक दिवस अचानक तुम्हाला कळतं की तुमची नोकरी धोक्यात आहे. का? तर तुम्हाला एक परीक्षा पास करावी लागेल. हो, सर्वोच्च न्यायालयाच्या एका आदेशामुळे आज हजारो शिक्षकांसमोर हेच संकट उभं राहिलंय. चला तर मग हे नेमकं प्रकरण आहे तरी काय, तेच समजून घेऊया.
आणि नेमका हाच प्रश्न आहे की कागदावरची एक परीक्षा वर्गातल्या अनेक दशकांच्या अनुभवाला पुसून टाकू शकते का? म्हणजे एखाद्या परीक्षेचं महत्त्व अनुभवापेक्षा खरंच जास्त आहे? याच एका प्रश्नाभोवती हे सगळं प्रकरण फिरतंय आणि यात भावना आणि व्यावहारिकता दोन्ही गुंतलेलं आहे.
तर मुद्दा हा आहे की सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश दिलाय. त्यानुसार पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या प्रत्येक शिक्षकाला शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET pass करणं आता बंधनकारक आहे. हो, अगदी जे शिक्षक अनेक वर्षांपासून नोकरीत आहेत त्यांना सुद्धा.
आणि हे सगळं करण्यासाठी वेळ किती दिलाय माहितीये? फक्त 2 वर्ष. विचार करा, ज्यांनी इतकी वर्ष फक्त शिकवण्यावर लक्ष केंद्रित केलं, त्यांच्यावर अचानक एवढ्या कमी वेळेत परीक्षा पास करण्याचा केवढा मोठा दबाव आला असेल.
पण अर्थातच शिक्षक शांत बसलेले नाहीयेत. या निर्णयाला थेट न्यायालयात आव्हान देण्यात आले. एक पुनर्विचार याचिका दाखल केली गेली आहे, ज्यात न्यायालयाला विनंती केली आहे की या निर्णयाचे मानवीय आणि व्यावहारिक परिणाम काय होतील याचा जरा पुन्हा विचार करा. चला तर मग पाहूया की या याचिकेत नेमके कोणते 6 प्रमुख मुद्दे मांडले गेले आहेत.
हे आहेत ते 6 मुद्दे. पहिला म्हणजे पूर्वलक्षी नियमबदल, दुसरा अनुभवाकडे दुर्लक्ष, तिसरा वय आणि त्यामुळे येणाऱ्या अडचणी, चौथा शिक्षण व्यवस्थेवर होणारा परिणाम, पाचवा अन्यायकारक अटी आणि सहावा म्हणजे आर्थिक संकट. आता आपण एक एक करून हे मुद्दे जरा सविस्तरपणे बघूया.
तर पहिला मुद्दा आहे कायद्याचा. बघा, टेटची अट आली शिक्षण हक्क कायदा 2011मुळे. पण याचिकेत असं म्हटलंय की जे शिक्षक या कायद्याच्या आधीपासून नोकरीत आहेत त्यांना हा नवीन नियम मागच्या तारखेपासून कसा काय लागू होऊ शकतो? म्हणजे नोकरीला लागताना जे नियम नव्हते ते आता अचानक लादणं हे अन्यायकारक आहे.
आणि दुसरा मुद्दा थेट अनुभवाशी जोडलेला आहे. याचिका म्हणते की या शिक्षकांच्या दशकांच्या अनुभवाला असं एका झटक्यात दुर्लक्षित करून त्यांच्यावर परीक्षा लादणं योग्य नाही. विशेषतः ग्रामीण भागात जिथे कमी सुविधांमध्ये या शिक्षकांनी शाळा टिकवून ठेवल्या, त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आता तिसरा मुद्दा बघा, जो खूपच वैयक्तिक आहे. ज्या शिक्षकांनी 20-25 वर्ष सेवा केलीये त्यांना आता या वयात स्पर्धा परीक्षेची तयारी करायला सांगणं हे त्यांच्यासाठी किती कठीण आणि मानसिक तणावाचं असेल, नाही का? पुन्हा पुस्तकं घेऊन बसायचं, अभ्यास करायचा, हे एक मोठं आव्हान आहे.
ठीक आहे, हे तर झालं शिक्षकांच्या वैयक्तिक अडचणींबद्दल. पण याचा आपल्या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतो ते पाहूया.
इथे परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येतं.
विचार करा, जर इतक्या मोठ्या संख्येने अनुभवी शिक्षक या परीक्षा प्रक्रियेमुळे बाहेर पडले तर काय होईल? एकीकडे त्यांच्यामुळे व्यवस्थेत एक स्थिरता आहे, पण ते नसतील तर शिक्षणाचा पायाच डळमळीत होऊ शकतो. याचा सगळ्यात मोठा फटका बसणार आहे तो ग्रामीण भागातल्या गरीब मुलांना, ज्यांचं शिक्षणच थांबू शकतं.
आता शेवटचे दोन मुद्दे. पहिला म्हणजे न्यायाचा. या शिक्षकांनी ज्या अटींवर नोकरी स्वीकारली होती त्या आता अचानक बदलणं हे योग्य नाही. आणि दुसरा मुद्दा तर अत्यंत गंभीर आहे, तो म्हणजे आर्थिक संकट. अनेकांची घरं, मुलांचं शिक्षण हे कर्जावर अवलंबून आहे. अशात नोकरी गेली तर त्यांचं संपूर्ण कुटुंबच रस्त्यावर येईल.
बरं, तर या याचिकेत फक्त समस्याच नाही सांगितल्या, तर त्यावर काही उपाय, काही पर्यायसुद्धा सुचवले आहेत. ते काय आहेत ते बघू.
याचिकेत तीन पर्याय दिले आहेत. पहिला, जे शिक्षक आधीपासून सेवेत आहेत त्यांना या परीक्षेतून पूर्णपणे सूट द्यावी. दुसरा पर्याय, परीक्षेऐवजी एखादं सोपं ट्रेनिंग किंवा रिफ्रेशर कोर्स घ्यावा. आणि तिसरा, हा TETचा नियम फक्त नवीन भरती होणाऱ्या शिक्षकांसाठीच कडक करावा. म्हणजे बघा, ही फक्त तक्रार नाहीये, तर एक तोडगा काढण्याचा प्रयत्न आहे.
पण मग या हजारो शिक्षकांच्या वतीने हा आवाज कोणी उठवलाय? हा कायदेशीर लढा कोण लढवताय?
तर हे निवेदन सादर केलंय ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांनी. ते उत्तर प्रदेशमधल्या नगीना मतदारसंघाचे खासदार आहेत. ते स्वतः वकील असल्यामुळे त्यांच्या या भूमिकेमुळे या कायदेशीर लढ्याला नक्कीच एक वेगळं महत्त्व आणि बळ मिळालं आहे.
आणि शेवटी आपण पुन्हा त्याच मूळ प्रश्नावर येतो, न्याय की पात्रता? एका बाजूला शिक्षणाचा दर्जा टिकवण्याची गरज आहे, तर दुसऱ्या बाजूला हजारो शिक्षकांचा अनुभव आणि त्यांचं भविष्य आहे. या दोन्हीमध्ये एक योग्य समतोल साधता येईल का, हाच खरा प्रश्न आहे.